राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांच्या माहेफेब्रुवारीपेडइनमार्चवेतन देयकाबाबत मोठी अपडेट आलेली आहे. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार डी एमध्ये तीन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. सदर डी ए वाढीनंतर शालार्थ वेतन प्रणालीवर डी ए सुधारित दर टाकण्यात आलेले आहेत. यामध्ये डी ए फरकाचा ऑप्शन देखील यापूर्वीच नमूद आहे, त्यावर क्लिक करून डी ए फरकाची रक्कम अदा करता येईल. तर घरभाडे भत्त्याबाबत पाहूया. सातवा वेतन आयोगानुसार निर्धारित केल्यानुसार डी एचे दर हे पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता हे सुधारित होणार आहेत. परंतु सध्या शालार्थ प्रणालीवर घरभाडे भत्त्याचे सुधारित दर अपडेट करण्यात आलेले नाहीत. यामुळे सदर माहेफेब्रुवारी वेतन देयकासोबत सुधारित घरभाडे भत्ता अदा करता येणार नाही. याकरिता शालार्थ प्रणालीवर सदरचे दर हे सुधारित होणे अपेक्षित आहे. त्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणानुसार तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशी एच आर एमध्ये वाढ सुधारित होईल. तसेच सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर असुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक सात दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश प्रशासन प्रमुखाकडून संबंधितांना देण्यात आलेले आहेत. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.